Little boy said, Lord, I have this lunch box.
तर तो पिंट्या बोलला, Prabhu, Gurudev, माझा डबा आहे, घ्या ना प्रभू, घ्या.
You can have, Lord. You can have. Jesus took that, looked up, blessed it.
येशूंनी डबा घेतला आणि वर बघितलं, आशीर्वादित केला डबा.
हा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या चांगलाच व्हायरल होतोय. ChristianMissionary संबंधित हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ ऐकून तो गमतीशीर वाटेलही, पण ख्रिश्चन मिशनऱ्यांचे धर्मांतरणाचे षडयंत्र किती घातक आहे, तो आपल्या सर्वांसाठी किती मोठा धोका आहे हे जाणून घेण्याची खरी आवश्यकता आहे. शिक्षित समाजात ख्रिश्चन मिशनऱ्या फारशा वावरत नाहीत, कारण त्या भागात त्यांना आपला हेतू साध्य करता येत नाही. मात्र काही अशिक्षित समाजात किंवा खेड्यापाड्यात जिथे धर्माचा प्रसार पुरेसा झालेला नाही अशा ठिकाणी राहणाऱ्या लोकांना आपल्या जाळ्यात अडकवून त्यांचं धर्मांतरण या मिशनऱ्यांकडून होतं. समाजात फिरताना ख्रिश्चन मिशनऱ्या विविध डावपेच वापरून लोकांना धर्मांतरासाठी फसवतात. दैनंदिन जीवनात दलितांना भेडसावणाऱ्या भेदभावामुळे दलितांना Hindu धर्माविरुद्ध भडकावलं जातं. जसे की दक्षिण भारतीयांना हे पटवून देण्याचा प्रयत्न करतील की Hindu धर्म हा उत्तर भारतीयांचा धर्म आहे, जो त्यांच्यावर वर्णद्वेषी आहे. आणखी एक युक्ती म्हणजे संकटात सापडलेल्या लोकांना खास करून हे मदत करण्याचा प्रयत्न करतात. त्यावेळी ते समोरच्याला पटवून देतात की ते केवळ Hindu असल्यानेच त्यांचं जीवन हे दयनीय होते. Hindu देव कधीही त्यांच्या मदतीला आले नाहीत, तर येशू ख्रिस्त त्यांच्या मदतीला कायम आले. एकदा संकटात सापडलेल्या व्यक्तीला मदत केली आणि कालांतराने तिची प्रकृती सुधारली की त्या व्यक्तीचे मतपरिवर्तन झालेच म्हणून समजा. म्हणून मिशनरी या धर्मांतरितांना हिंदूंशी असलेले सर्व संबंध तोडून फक्त ख्रिश्चनांशीच सामाजिक संबंध ठेवण्यास सांगतात. धर्मांतरित व्यक्ती ख्रिस्ती धर्माशी एकनिष्ठ राहतील याची खात्री करण्यासाठी साप्ताहिक आधारावर धर्मांतरितांवर नजर ठेवण्यासाठी एका पादरीला धर्मांतरितांची यादी दिली जाते. त्यांच्याद्वारे मग असे पसरवलं जातं की ख्रिश्चनांनी हिंदूंशी संबंध ठेवू नयेत. यामुळेच पुढे नवीन धर्मांतरित आणि Hindu यांच्यात अनेक मतभेद निर्माण होतात. मिशनरींकडून होणाऱ्या धर्मांतरामुळे Hindu धर्माला धोका आहे असं सामान्यतः अनेकांचं मत आहे. धर्मांतराचा समाजाच्या सामाजिक आरोग्यावर खूप वाईट परिणाम होतो. म्हणजेच धर्मामध्ये वैमनस्य निर्माण होतोय आणि दोन गटात संघर्ष निर्माण होतो. स्वातंत्र्यापूर्वीही धर्मांतरासाठी पैसा वापरला जात होता, पण स्वातंत्र्यानंतर इतर अनेक प्रकारचे प्रयोग हे होऊ लागले. मिशनऱ्यांना त्यांच्याच अनुभवातून असे दिसून आले की भारतीय धर्माचे लोक त्यांच्या सांस्कृतिक श्रद्धांशी इतके भावनिक जोडलेले आहेत की सर्व प्रयत्न करूनही करोडो लोकांचे धर्मांतर हे शक्य नाही. अशी माहिती आहे की ख्रिश्चन मिशनऱ्यांनी परकीय पैसा वापरून ईशान्येकडील जनजाती समाजाचे गेल्या सात दशकात मोठ्या प्रमाणावर धर्मांतर केलं आहे. मध्य भारतातील जनजाती भागातही हे सर्व काही सुरू असून या कारवायांचा फायदा हा नक्षलवादीसुद्धा घेत आहे.
धर्मांतरासाठी परकीय पैशांचा वापर देशाच्या सुरक्षिततेसाठी आणि स्थिरतेसाठी मोठी आव्हानं निर्माण करत आहे. स्वतः महात्मा गांधीसुद्धा ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या कारवायांवर नाराज होते. त्यांनी त्यांच्या आठवणीमध्ये लिहिलंय की राजकोटमधील त्यांच्या शाळेबाहेरील एका मिशनरीने Hindu देवदेवतांसाठी अत्यंत अपमानास्पद शब्द कसे वापरले होते. सेवा कार्याच्या नावाखाली ख्रिश्चन मिशनऱ्यांनी केलेल्या धर्मांतराच्या विरोधात गांधीजींनी आयुष्यभर राहिले. जेव्हा इंग्रज भारत सोडून जाऊ लागले तेव्हा ChristianMissionary लॉबीने प्रश्न उपस्थित केला की त्यांना स्वातंत्र्य भारतात धर्मांतर चालू ठेवायची परवानगी दिली जाईल का, ज्याला गांधीजींनी नकारार्थी उत्तर दिलं होतं. त्यांच्या मते लोभाच्या आधारे धर्मपरिवर्तन करणे अत्यंत अनैतिक आहे. यावर मिशनरी लॉबीने मोठा गदारोळ तेव्हा केला होता. जबरदस्तीने धर्मांतर केल्यास तीन वर्षांपर्यंत तुरुंगवास किंवा पन्नास हजार रुपयांपर्यंत दंड होऊ शकतो. कोणत्याही अल्पवयीन महिला, अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीच्या व्यक्तीचे जबरदस्तीने धर्मांतर केल्यास चार वर्षांपर्यंत शिक्षा आणि एक लाख रुपयापर्यंत दंड होऊ शकतो. परदेशी किंवा बेकायदेशीर संघटनांमध्ये सहभागी होऊन धर्मांतर केल्यास त्याला दहा लाख रुपयांपर्यंत दंड आणि चौदा वर्षांपर्यंत तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. एस सी एस टी समुदायातील अल्पवयीन मुली किंवा महिलांचे धर्मांतर केल्यास वीस वर्षांपासून जन्मठेपेपर्यंतची शिक्षा होऊ शकते. अशा ख्रिश्चन मिशनऱ्यांना कसं सामोरं जायचं हे आता सजग नागरिकांच्याच हातात आहे. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद. कॅमेरा पर्सन योगेश कुंभारसह मी ओमकार मुळे, MahaMTB Mumbai.